आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या भूतलावरती तेवत ठेवून बाबासाहेबांचा हा अविरत संघर्ष पेटत ठेवणाऱ्या आणि लोकशाही, समता, ममता, बंधुता, करुणा, स्वराज्य या सर्व तत्वांसाठी आजन्म झटणाऱ्या प्रत्येक बाबासाहेबांच्या लेकराला, प्रत्येक भीम अनुयायाला सविनय क्रांतिकारी सन्मानाचा जयभीम करून सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत. सुनंदाई कलामंच मुंबई प्रस्तुत, स्वरांश प्रोडक्शन निर्मित वाद्यवृंद गौरव भीमाचा आणि शिवबाचा, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आजही तुमची आई बहीण विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्ती सारखी जाळतात माणसं चौकात चौकातून. कोरभर भाकरी आणि बसाभर पाणी, कोरभर भाकरी आणि बसाभर पाणी याचा केला अट्टहास फिरवला जातो नांगर आजही आमच्या घरादारावरून. छिंदकातले हात सळसळलेच, छिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेला अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेला अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचं कार्यास युद्ध कैदी. अरे ती पहा रे ती पहा, अरे ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळ भर झाली आणि माझ्याही आत्म्यानं आता जिंदाबादची गर्जना केली. आणि म्हणून रक्तात पेटलेला अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला, शहरा शहराला आग लावीत चला, शहरा शहराला आग लावीत चला, शहरा शहराला बाबासाहेबांच्या क्रांतीची आणि तथागत बुद्धाच्या शांतीची पेरणी करत. बुद्धं शरणं गच्छामि, मी बुद्धाला अनुसरतो.
धम्मं शरणं गच्छामि.
मी बुद्धाच्या धम्माला अनुसरतो.
संघं शरणं
मी बुद्ध धम्माच्या संघाला अनुसरतो. जगदवंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी शाक्यगुरु करुणा सागर तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धार करते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्या आईच्या कुशीत या भारताचं नेतृत्व घडलं आणि वाढलं असे या देशातील आदर्श मातृत्व माता भीमाई, ज्या मातेनं गर्भाशयापासूनच आपल्या बालकाला शूरतेचे वीरतेचे धडे दिले अशी आदर्श माता राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या मातेच्या संघर्ष त्यागानं आजची स्त्री अगदी राष्ट्रपती पदापर्यंत जाऊन पोहोचली अशी या देशातील पहिली स्त्री शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले, या देशातील पहिली मुस्लिम स्त्री शिक्षिका माता फातिमा शेख आणि एका महामानवाची अविरत सावली होऊन नवकोटींचा गाडा जिने आपल्या खांद्यावरती पेलला असं या जगातील सर्वात आदर्श मातृत्व अर्थात माता रमाई भीमराव आंबेडकर. आणि या सर्वांच्या स्वप्नांना या सर्वांच्या स्वप्नांना अर्थातच स्वराज्य, आरक्षण, शिक्षण, समता, ममता, करुणा आणि बंधुता या सर्व तत्वांना एका ग्रंथात अंतर्भूत करून या जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे निर्माते, विश्वाचे विश्वरत्न, भारताचे भारतरत्न, परमपूज्य महामानव बोधिसत्व विश्वरत्न, कायदे पंडित, प्रकांड कायदे पंडित, समाजशास्त्री, अर्थशास्त्री, M A, P H D, D S C, L L D, D Litt, barrister at law of London अशा बहुआयामी पदव्यांचे संपादक, स्वतंत्र भारताच्या पटनेचे प्रमुख शिल्पकार, the symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar तथा डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या चरणावरती सादर करीत आहोत वाद्यवृंद गौरव भीमाचा आणि शिवबाचा. की दिवे पेटले रातो रात, असे घडले नाही अकस्मात. दिवे हे दिवे पेटले रातो रात, असे घडले नाही अकस्मात. अरे अंधार पेरणारे अंधार पेरत होते, अंधार पेरणारे अंधार पेरणारे अंधार पेरत होते आणि आग पाखडणारे त्याग सुद्धा पाखडत होते. अंधार पेरणारे अंधार पेरत होते, आग पाखडणारे आग पाखडत होते. पण तुझ्या डोळ्यात पण पण मा भीमा तुझ्या डोळ्यात त्या शतकांची जागरण. आणि म्हणून आणि म्हणून हे महामानवा, हे बोधिसत्वा, हे शांतिदूता, हे विद्या संपन्न नेत्या, तू किती शांततेने, विनम्रतेने आणि एकाग्र होऊन म्हणालास रे, आम्ही बुद्धाला शरण जातो, आम्ही धम्माला शरण जातो, आम्ही संघाला शरण जातो. आणि म्हणून तुमच्या जोरदार टाळ्यांसह कार्यक्रमाचं पहिलं सुमन तथागत बुद्धाच्या चरणी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. त्रिशरणाची मंगलवाणी, त्रिशरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. त्रिशरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत. एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत, शीलवंताची साथ मिळाली अखेरच्या मुक्कामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सर्वास मिळावा वाटा, असा ज्ञान धनाचा साठा. सर्वास मिळावा वाटा, असा ज्ञान धनाचा साठा. देऊन गेला याच ठिकाणी उभ्या जगाचा स्वामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
ना शोध कुणाचा उसना, दुःखाचे कारण तृष्णा. ना शोध कुणाचा उसना, दुःखाचे कारण तृष्णा. तोड तयावर सांगून गेला महान अंतर्यामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणाची मंगलवाणी, त्रिशरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणाची मंगल वाणी घुमते मंगलधामी, बुद्धां शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अडीच हजार वर्षानंतर तथागत बुद्धाची पंचशिलेची वाणी आजही या धर्तीवरती घुमावी आणि या धरणीला तथागत बुद्धाचा हा धम्म कळावा याची गरज रसिक हो का वाटावी. अडीच हजार वर्षांपूर्वी जन्माला आलेला तथागत बुद्ध आज या एकविसाव्या शतकात सुद्धा मला तितकाच गरजेचा आणि तितकाच महत्वाचा वाटतो. कारण या जगामध्ये शांती, समता, ममता सांगणारे खूप जण आहेत, पण ती अंमलात आणणारे मात्र कमी आहेत. आणि म्हणून रोहिणी नदीच्या काठावरती उभं राहून या जगाला वात्सल्य, प्रेम, करुणा, ममता शिकवणारा तथागत बुद्ध आजही आम्हाला हवा हवासा आहे. या जगामध्ये तथागत बुद्ध पेरत असताना किंवा तो माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या किंवा आपल्या नंतर येणाऱ्या पिढीपर्यंत तथागत बुद्ध पोहोचवत असताना तो पोहोचवताना काही कावे, काही प्लॅन यांची आखणी सुद्धा या देशामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. तथागत बुद्ध या देशापासून कसा वेगळा ठेवायचा याची सुद्धा मांडणी याच देशात झाली. म्हणजे अणुबॉम्ब सारखा एक घातक बॉम्ब, ज्याला आपण न्यूक्लिअर बॉम्ब असं इंग्लिशमध्ये म्हणतो, या न्यूक्लिअर बॉम्बची चाचणी जेव्हा भारतामध्ये केली गेली तेव्हा ह्या न्यूक्लिअर बॉम्बची चाचणी यशस्वी झाल्याची बातमी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी वाक्य होतं, सांकेतिक वाक्य होतं, बुद्ध हसला. म्हणजे जो बुद्ध आम्हाला शांती, समता, ममता, करुणा आणि जगावरती प्रेम करायला शिकवतो, त्या बुद्धाचं नाव आम्ही अणुबॉम्ब सारख्या घातक चाचणीला जेव्हा देऊ लागतो ना, तेव्हा बुद्ध या देशापासून जाणीवपूर्वक बाजूला ठेवण्याची कटकारस्थानं आम्ही ओळखायला हवीत. आणि म्हणून रोहिणी नदीजवळ राहून शाक्य आणि कोलियांमधला युद्ध मिटवणारा बुद्ध आम्हाला सांगणं गरजेचं आहे.
अहिंसकाचं अंगुलीमालामध्ये झालेलं परिवर्तन पुन्हा एकदा अहिंसकामध्ये आणणारा तथागत बुद्ध आम्हाला सांगितला गेला पाहिजे. गर्विष्ठ आम्रपालीला पुन्हा एकदा आपला गर्व हरून तिची नम्रता जगासमोर मांडणारा तथागत बुद्ध आम्हाला सांगितला गेला पाहिजे. आणि म्हणून ही कपटनीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे, कपटनीतीच्या ही कपटनीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहेत आणि म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. कपटनीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहेत आणि म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. अहो जे विसरले बुद्धाला आज आपसात भांडत आहेत आणि जे नमले बुद्धाचरणी आज इथे सुखात नांदत आहेत, आज इथे सुखात नांदत आहेत.